नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज छेदिका काय असते, छेदिकेमुळे होणारे कोन कोणते असतात हे आज बघणार आहोत. आता ह्या आकृतीत बघा, रेषा पी क्यू आणि रेषा आर एस या दोन रेषांना रेषा ए टी दोन भिन्न बिंदूंमध्ये म्हणजे म्हणजे बिंदू एम आणि बिंदू एन यामध्ये छेदत आहे. तर या रेषेला आपण ए टी ला आपण काय बोलणार, ह्या दोन रेषांची छेदिका बोलणार. छेदिका छेदते, सिंपल आहे. आता ही छेदिका दोन भिन्न बिंदूंमध्ये रेषांना छेदत असल्यामुळे काही कोन तयार होतात. म्हणजे बघा इथे ए एम पी तयार झाला, इथे एम एन एस तयार झाला. म्हणजे बघा किती टोटल कोन तयार होत आहेत. हा एक कोन झाला, दोन, तीन, हा चार, पाच, सहा, सात आणि आठ. एकूण किती कोन तयार होत आहेत? आठ कोन तयार होत आहेत. तर त्या कोनांचे काही प्रकार आहेत. तर संगत कोन, आंतरकोन आणि व्युत्क्रम कोन असे तीन प्रकार आहेत जे आपण आता बघणार आहोत. आता संगत कोन किंवा Corresponding angles म्हणजे काय, तर या छेदिकेच्या एकाच बाजूला असलेले आणि या रेषांच्या एका बाजूला असलेले. म्हणजे कसं, तर ही हा एक कोन जर मी कन्सिडर केला, ठीक आहे, तर हा कसा आहे, छेदिकेच्या डाव्या बाजूला आहे आणि एका रेषेच्या वरच्या बाजूला आहे. मग खालच्या बाजू खालच्या रेषेच्या पण वरच्या बाजूला असलेला आणि छेदिकेच्या डाव्या बाजूला असलेला जो कोन असणार, म्हणजे हा कोन, तो ह्या कोनाचा संगत कोन असणार. म्हणजे संगत कोन काय असतात, तर ते छेदिकेच्या एकाच बाजूला असतात आणि त्या दोन रेषांच्याही एका दिशेला असतात. म्हणजे एक वरती आहे, एक खालती आहे का नाही, ते दोन्ही रेषांच्या वरच्या बाजूला आहे आणि छेदिकेच्या सेम बाजूला, असे जे कोन असतात त्यांना आपण संगत कोन म्हणणार. म्हणजे हे दोन कोन झाले. आता याच प्रकारे मला सांगा, जर मी हा कोन कन्सिडर केला, हा ठीक आहे, ठीक आहे, ह्याचा संगत कोन काय येणार, हा येणार का, कारण हा छेदिकेच्या उजव्या बाजूला आहे आणि हा रेषेच्या खाली असल्यामुळे हा पण रेषेच्या खाली असणार आहे. आता मी तुम्हाला नावं लिहून देते संगत कोनांची, म्हणजे तुम्हाला कळेल की नेमके संगत कोन काय असतात. आता कोन A M P, A M P म्हणजे हा छेदिकेच्या डाव्या बाजूला आहे, म्हणजे या दोन कोनांपैकी एक असणार, ठीक आहे. हा रेषेच्या वरच्या बाजूला आहे, म्हणजे रेषेच्या वरच्या बाजूचा कोन संगत कोन असणार, एम एन आर. कोणांची नावं लिहिता येतात ना तुम्हाला, येत नसेल तर आपण आधी पण कोणांचे बेसिक केलेले आहे, तुम्ही त्यात जाऊन चेक करू शकता. तर बघा हा एम एन आर झाला. आता पुढचा कोन कुठला घेऊया आपण, हा घेऊया ए एम क्यू. हे आपण काय करत आहोत, संगत कोणांच्या जोड्या लिहित आहोत. संगत कोन जोडीने असतात. आता संगत म्हणजे काय असतं तुम्हाला माहित आहे, सोबत, साथ, आपण बोलतो ना मित्रांची संगत, मैत्रिणींची संगत. संगत एक वचन असू शकतो का, नाही. संगत कधी बोलणार आपण, कोणते सोबत पाहिजे, म्हणजे आपण संगत कोन जोडीने असतात. तर ए एम क्यू चा कोण असणार संगत कोन, हा कुठे आहे, छेदिकेच्या उजव्या बाजूला आहे, म्हणजे हा पण जो संगत कोन असणार तो उजव्या बाजूला असणार आणि ए एम क्यू जो आहे तो वरच्या बाजूला आहे रेषेच्या, बरोबर, म्हणजे आपण रेषेच्या वरच्या बाजूला पाहिजे, म्हणजे कोणता येणार, एम एन एस येणार. आता पुढचा आपण हा बघूया पी एम एन, ठीक आहे, पी एम. आता ह्या कोणाचा संगत कोन कोणता असणार, हा आहे डाव्या बाजूला, डाव्या बाजूचा असणार, हा खाली आहे म्हणजे इकडचा खालचा जो कोन असणार तो संगत कोन असणार आर एन टी. आता कुठला राहिला, हा राहिला ए ए नाही सॉरी क्यू एम एन, ठीक आहे, क्यू एम एन आला. कुठला येणार, एस एन टी येणार, बरोबर, कारण हा उजव्या बाजूला आणि खालच्या बाजूला आहे, एस एन टी.
तर असे कोन जे छेदिकेच्या पण सेम बाजूला असतात आणि रेषांच्या पण सेम बाजूला असतात त्या कोणांना आपण संगत कोन म्हणणार. आता आंतरकोन म्हणजे काय? आतला कोन. आता ह्या आकृतीत चार कोन आंतरकोन आहेत. म्हणजे बघा जे छेदिकेच्या आतल्या बाजूला आहेत, म्हणजे हा एक झाला, हा एक, हा एक आणि हा एक. हा कोन येणार का? नाही येणार, कारण हा बाहेरच्या बाजूला आहे. आपण छेदिकेच्या आतल्या बाजूचे जे कोन आहेत त्यांना आंतरकोन म्हणणार. आता आंतरकोनाची जोडी कशी असणार? चार आहेत नाही ते कोन, त्यातले दोन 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 असणार आंतरकोनाची जोडी. तर जे छेदिकेच्या एका बाजूला येतात त्यांना आपण आंतरकोन म्हणणार. पी एम एन आणि आर एन एम हे काय झाले? एक आंतरकोनाची जोडी झाली. म्हणजे बघा पी एम एन हा एक आंतरकोन झाला आणि ह्याचा आंतरकोन कुठला असणार जोडीचा? R N M. का? कारण ते छेदिकेच्या एका बाजूला येतात. आणि त्याच प्रकारे ह्या बाजूचे पण हे दोन, हे जे दोन कोन आहेत ते काय असतात एकमेकांचे आंतरकोन असणार. म्हणजे क्यू एम एन आणि कुठला असणार सांगा बघू मला, कोन एस एन एम येणार. आता मी एस एन एम पण लिहू शकते किंवा कोन एम एन एस पण लिहू शकते, बरोबर? तुम्हाला तर माहित आहे. आपण फक्त काय महत्वाचं असतं, तो शिरोबिंदू असतो कोणाचा तो मध्ये आला पाहिजे, बाकी तुम्ही दोन्ही किरणांची नावं आलटून पालटून लिहू शकता. तरी लक्षात ठेवा, मी कोन असाही लिहू शकते आणि असाही लिहू शकते. तर आंतरकोन समजले का तुम्हाला? छेदिकेच्या एकाच बाजूला असले जे आंतरकोनांची जोडी असणार त्याला आपण आंतरकोन म्हणणार. मग हे हा एक झाला, हा एक झाला आणि हे दोन कोन झाले. आंतरकोन म्हणजे छेदिकेच्या आतल्या बाजूचे कोन. Very simple. आता पुढचा प्रकार आहे व्युत्क्रम कोनांचा. व्युत्क्रम म्हणजे काय असतं? उलट, ठीक आहे, किंवा ऑल्टरनेट जसं आपण इंग्रजीमध्ये म्हणतो. तर व्युत्क्रम कोन म्हणजे काय? तर जे संगत कोनांच्या अपोजिट असतात ते, म्हणजे संगत कोन कसे होते? छेदिकेच्या एका बाजूला असलेले आणि रेषांच्या पण एका बाजूला असलेले, समान बाजूला असलेले, बरोबर? तर व्युत्क्रम कोन कसे असणार? छेदिकेच्या उलट्या बाजूला आणि रेषांच्या पण उलट्या बाजूला असणार आहे. आता समजा मी हा अँगल कन्सिडर केला पी एम एन, ठीक आहे. आता ह्याचा व्युत्क्रम कोन कसा असणार, संगत कोन कसा असणार ह्याचा, की जो छेदिकेच्या हा हा ह्याचा संगत कोन आहे, बरोबर, की जो छेदिकेच्या पण समान बाजूला आहे आणि रेषेच्या पण समान बाजूला म्हणजे खालच्या बाजूला आहे. आता व्युत्क्रम कोन काय असणार? छेदिकेच्या उलट्या बाजूला असणार, ठीक आहे, उलट्या बाजूला पण असणार आणि तो रेषेच्या उलट्या बाजूला, म्हणजे हा खाली आहे तर तो वर असणार, म्हणजे कुठला येणार? हा अँगल येणार. कळलं तुम्हाला? हे बघा, छेदिकेच्या खालच्या बाजूला होता, छेदिकेच्या वरच्या बाजूला आहे, हा छेदिकेच्या डाव्या बाजूला होता, हा छेदिकेच्या उजव्या बाजूला असणार, त्यांना आपण व्युत्क्रम कोनांची जोडी म्हणतो. एवढं कळलं? आता व्युत्क्रम कोन दोन प्रकारचे, आंतर व्युत्क्रम कोन आणि बाह्य व्युत्क्रम कोन. आता आंतर म्हणजे आतले व्युत्क्रम कोन आणि बाह्य म्हणजे बाहेरचे व्युत्क्रम कोन. आता मला सांगा, ही जी जोडी तुम्हाला मी आता सांगितली ती कशी असणार आहे? आंतर की बाह्य? आंतर असणार, कारण ती छेदिकेच्या मध्ये आहे, बरोबर. आपण इथे आधी हा ही जोडी लिहून टाकूया. पी एन कोन पी एम एन व कोन कोणता येणार? M N S. हे काय झाले? आंतरव्युत्क्रम कोनांची जोडी झाली. दुसरी आंतरव्युत्क्रम कोनांची जोडी कुठली असणार? हा एक अँगल झाला क्यू एम एन आणि कोणता असणार सांगा बघू मला. हा असणार ए एम एन आर. अर्थ कळला तुम्हाला? आता क्यू एम एन आहे तो रेषेच्या खालच्या बाजूला आहे, या रेषेच्या वरच्या बाजूला आहे. हा छेदिकेच्या उजव्या बाजूला आहे, या छेदिकेच्या डाव्या बाजूला आहे. कळलं तुम्हाला? झेडच्या आकारामध्ये असतात. व्युत्क्रम कोन कधी पण काय असतात? आंतरव्युत्क्रम कोन. हा आंतरव्युत्क्रम कोन कसे असतात? झेडच्या आकारामध्ये. हा आणि हा बघा, झेड झाला हा आणि ते हा उलटा झेड झाला. राहील लक्षात? झेडने होणार कोण असतात ते आंतरव्युत्क्रम कोन झाले. आता बाह्य व्युत्क्रम कोन बघूया. हा अँगल आहे ए एम पी. आता ह्याचा कोणता असणार? तर हा आहे छेदिकेच्या डाव्या बाजूला, तर छेदिकेच्या उजव्या बाजूला असणार आणि हा वरच्या बाजूला, तर हा खालच्या बाजूला, म्हणजे हा अँगल एस एन टी. कळलं कशाला? बाह्य व्युत्क्रम कोन आहे ना. बघा हा होता इथे, हे तर नाही ना, आंतरकोन झाले. ह्याचा बाहेरचा कुठला असणार? हा असणार. हा हा घेऊ शकतो का आपण? नाही, कारण छेदिकेच्या सेम बाजूला येतोय ना. हा छेदिकेच्या उलट्या बाजूला आहे, रेषेच्या पण उलट्या बाजूला आहे, म्हणून हा एम पी चा व्युत्क्रम कोन झाला. आणि त्याच प्रकारे हा एम ए एम क्यू चा सांगा बघू मला काय येणार? बाह्य व्युत्क्रम कोन आर एन टी येणार. बघा इथे हा होता, हा छेदिकेच्या उजव्या बाजूला आहे आणि रेषेच्या वरच्या बाजूला आहे. मग हा काय येणार? छेदिकेच्या डाव्या बाजूला आणि रेषेच्या खालच्या बाजूला. परीक्षेत तुम्हाला अशा आकृत्या देतील आणि विचारतील की संगत कोणांच्या जोड्या सांगा किंवा आंतरकोणांच्या जोड्या सांगा, तर तुम्हाला आपण जसं शिकलो आहोत त्याप्रमाणे कोन सांगायचे आहेत. इथे दोन आकृत्यांमध्ये फरक काय आहे बघा. इथे रेषा आडव्या आहेत, छेदिका सरळ आहे. इथे छेदिका आडवी आहे आणि रेषा सरळ आहेत. त्यामुळे आपले असे जे अँगल्स आले ते असे अँगल्स होतील, एवढा फक्त फरक असेल. आता पटकन आपण यातले कोन बघूया. आता यातले संगत कोन सांगा बघू मला. ह्याचा संगत कोन काय येणार? हा येणार ए बी ई चा बी सी जी येणार. ह्याचा संगत कोन काय येणार? हा येणार. याचा संगत कोन कोण येणार? हा येणार. आणि याचा हा येणार. सिंपल. आता ह्यातले मला सांगा आंतरकोन कोणते आहेत? आंतरकोनाच्या जोड्या कुठल्या आहेत? ई बी सी चा आंतरकोन कुठला असणार? जी सी बी. ठीक आहे. आणि ह्याचा आंतरकोन काय असणार? हा असणार. आता आंतरव्युत्क्रम कोन कोणते येणार? तर ई बी सी चा आंतरव्युत्क्रम कोन कोणता येणार? हा येणार, बरोबर, सी, राईट. झेड झाला हा. आणि असा झेड येणार म्हणजे एफ बी सी चा कुठला येणार? ह्याचा कुठला येणार? हा येणार. ठीक आहे. आता ए सी, आता ए बी ई ह्याचा बाह्य व्युत्क्रम कोणता येणार? हा येणार. आणि ए बी एफ चा बाह्य व्युत्क्रम कोणता येणार? जी सी डी येणार. मगाशी बघितलेली आकृती आणि आता ही आकृती यात मूळ फरक काय आहे? तर ज्या दोन रेषा होत्या त्या इथे समांतर आहेत आणि तिकडच्या रेषा समांतर नव्हत्या. समांतर रेषा म्हणजे काय? तर अशा रेषा ज्या एकमेकांना कधीच छेदत नाही, म्हणजे बेसिकली त्या दोन रेषांमधलं अंतर कधीच कमी जास्त होत नाही, ते प्रत्येक टप्प्यावरती समान राहतं.
अशा रेषांना आपण समांतर रेषा म्हणतो. तर छेदिका जेव्हा समांतर रेषांमधून जाते, समांतर दोन समांतर रेषांना भिन्न बिंदूंमध्ये छेदते, तेव्हा जे कोन तयार होतात, संगत कोन, आंतरकोन, त्यांचे काही गुणधर्म असतात. ते गुणधर्म आपण शिकणार आहोत. भूमितीमध्ये आपण बेसिकली काय शिकतो तर वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या शिकतो आणि त्यांचे गुणधर्म शिकतो. आणि आपल्याला काय करायचं असतं, त्याच्यावरती विचारलेल्या प्रश्नांमध्ये, गणितांमध्ये आपल्याला ते गुणधर्म अप्लाय करायचे असतात. त्यामुळे तुम्ही सगळे गुणधर्म आणि आकृत्यांचे जे काही प्रॉपर्टीज आहेत त्या तुम्ही एका पानावरती लिहून पाठ करत जा, लक्षात ठेवत जा, ते तुम्हाला उपयोगी पडेल. ते संगत कोन कोणते आहेत? ए एम पी आणि एम एन आर हा संगत कोन आहे. ए एम क्यू आणि एम एन एस हा संगत कोन आहे, बरोबर. पुन्हा पी एम एन आणि आर एन बी हा संगत कोन आहे. जेव्हा समांतर रेषांमधून छेदिका जाते तेव्हा जे संगत कोन असतात ते एकमेकांना एकरूप असतात. एकरूप म्हणजे काय? एक समान, बरोबर, तंतोतंत, त्याला आपण एकरूप म्हणतो. एकरूपचं चिन्ह काय आहे? असं करून इक्वलचं साईन लिहून आपण अप्रोक्सिमेटचं साईन लिहितो. जेव्हा दोन कोणांचं माप समान असतं तेव्हा आपण हे साईन दाखवतो. एम बी चा संगत कोन कोणता आहे सांगा बघू मला. एम एन आर आहे. आता हा एकरूप आहे, आपण कसं दाखवणार? ह्याच्यावरती हे साईन टाकून. याचा अर्थ होतो की इथे दोन कोन एकरूप आहेत. ह्याचा संगत कोन कोणता येणार? एस एन बी, बरोबर, कारण क्यू एम एन छेदिकेच्या उजव्या बाजूला आहे तर एस एन बी पण उजव्या बाजूला आहे आणि क्यू एम एन हा रेषेच्या खालच्या बाजूला येतो, हा पण रेषेच्या खालच्या बाजूला येतो. म्हणजे हा आणि हा हे संगत कोन आहेत. हे काय असणार? एकरूप असणार, म्हणजे दोघांचं पण माप जे असणार ते समान असणार आहे. एवढं लक्षात आलं? आणि संगत कोणाच्या चारी चारी जोड्यांना हे लागू होतं. दुसरा आहे व्युत्क्रम कोणाचा गुणधर्म. तर समांतर रेषांना छेदणाऱ्या छेदिकेमुळे तयार होणारे व्युत्क्रम कोन एकमेकांना एकरूप असतात, असा हा गुणधर्म आहे. म्हणजे पी एम एन हा जो आहे याचा व्युत्क्रम कोन कोणता असणार आहे? हा असणार आहे, बरोबर. म्हणजे कोन पी एम एन आणि कोन एम एन एस हे काय झाले? एकमेकांचे व्युत्क्रम कोन झाले. आणि त्याच प्रकारे क्यू एम एन एम ह्याचा कुठला येणार आहे? हा येणार आहे एम एन आर, बरोबर. हे आपले झाले आंतरव्युत्क्रम कोन. हे काय आहेत? बाह्य व्युत्क्रम कोन आहेत. हे काय असतात? एकमेकांचे एकरूप असतात. आता यातल्या आंतरकोनाच्या जोड्या किती असतात? दोन असतात, बरोबर. एक ह्या बाजूचे म्हणजे कोन पी एम एन आणि कुठला आहे आंतरकोन एम एन आर, बरोबर. हे एकमेकांचे काय आहेत? आंतरकोन आहेत. म्हणजे हा एक आणि हा एक हे काय झाले? एकमेकांचे आंतरकोन झाले. आणि त्याच प्रकारे हा आणि हा एकमेकांचे आंतरकोन आहेत, बरोबर. कोन क्यू एम एन आणि कोन एम एन एस हे काय झाले? एकमेकांचे आंतरकोन झाले. आता ह्यांचा गुणधर्म काय आहे? तर दोन आंतरकोन एकमेकांचे परस्पर पूरक कोन असतात. पूरक कोन म्हणजे काय? ज्यांची बेरीज एकशे ऐंशी असते, आपण बघितलेलं आहे.
सातवीला आपण शिकलो की दोन पूरक कोणांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. आणि कोटी कोणाची किती असते? नव्वद अंश असते. त्यांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. संगत कोन एकरूप असतात, व्युत्क्रम कोन पण एकरूप असतात आणि आंतरकोन हे पूरक कोन असतात. पूरक कोन म्हणजे काय? ज्यांच्या कोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्यांना आपण पूरक कोन म्हणतो. आंतरकोन काय असतात? पूरक कोन असतात. आणि हे सगळे जे गुणधर्म आहेत ते कधी लागू होतात? जेव्हा दोन रेषा समांतर असतात तेव्हाच. जेव्हा त्या दोन रेषा समांतर नसतात तेव्हा हे गुणधर्म त्यांना लागू होणार नाहीत. हे फक्त समांतर रेषेला छेदल्यानंतर छेदिकेने तयार होणारे कोन जे असतात त्यांनाच फक्त गुणधर्म लागू होतात, हे नेहमी लक्षात ठेवा. तर समजा आता इथे किती कोन तयार होतात? आठ कोन ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तर ह्या आठ कोणांपैकी कुठल्या पण एका कोणाचं माप दिलं असेल, ठीक आहे, तुम्हाला बाकी कोणाचं माप काढता येईल का? एक्झाम्पल तुम्हाला ह्याचं माप दिलेलं असेल तर बघा आपल्याला माहित आहे की हा ह्याचा व्युत्क्रम कोन आहे म्हणजे तुम्हाला याचं माप मिळणार, बरोबर. हा ह्याचा संगत कोन आहे म्हणजे याचं पण माप मिळणार. हे दोन हे तीन कोन समानच झाले, एवढं कळलं तुम्हाला. आता हा बघा ह्याचा विरुद्ध कोन आहे म्हणजे ह्याचं पण माप तुम्हाला मिळणार, कळतंय तुम्हाला. आता हा जो आहे हा ह्याचा रेषीय कोन, रेषीय जोडीतील कोन आहे. रेषीय जोडीतील कोन म्हणजे काय असतं? त्यांची पण बेरीज एकशे ऐंशी असते, म्हणजे ह्याचं पण माप तुम्हाला येणार. ह्या दोघांचं आहे, तुम्हाला ह्या दोघांचं माप काढता येणार कारण हे रेषीय जोडीतील कोन आहेत, बरोबर. म्हणजे तुम्हाला एखादा जरी माप माहिती असेल तर तुम्हाला बाकी सात कोणांचं माप काढता येतं. आणि अशाच प्रकारे आपल्याला गणित विचारली जातात. तर आपण एक दोन गणित बघूया. आता दोन सरळ रेषांचा अर्थ काय होतो? समांतर. तर आपल्याला काय दिलं आहे की पी आणि क्यू समांतर आहेत आणि एस आणि टी छेदिका आहेत आणि एक्स आणि वायचं माप काढा, असं आपल्याला गणित दिलेलं आहे. आता इथे ह्या आकृतीत बघा दोन समांतर रेषा आहेत आणि दोन छेदिका आहेत. आधी कधी पण आकृती समजून घ्यायची. आता आकृती दहा ते पंधरा सेकंद नीट बघून घ्यायची, काय काय दिसत आहे, तुम्हाला काय काय ऑब्झर्व करता येते, काय काय तुम्हाला नोंदता येते ते नोंदून घ्यायचं. म्हणजे काय आहे, ते दोन छेदिका आहेत, दोन समांतर रेषा आहेत, एवढं आपल्याला समजलेलं आहे. पुढे आपल्याला काय विचार आहे आणि एक्स आणि वाय विचारला आहे. तर हा कोन आणि हा कोन यांच्यात परस्पर संबंध काय नाहीये, म्हणजे एकमेकांचे व्युत्क्रम कोन पण नाही आहेत, आंतर कोन पण नाही आहेत, संगत कोन पण नाही आहेत, बरोबर. पण माझ्याकडे वायचा संगत कोन माहित आहे कोणता आहे, हा आहे, बरोबर. मी समजा ह्याला ए म्हणते, तर हा जो कोन आहे ठीक आहे, माप ह्याचं माप आणि हा सत्तर, टोटल किती येणार? एकशे ऐंशी येणार का? कारण हे रेषीय जोडीतील कोन आहेत, बरोबर. तुम्हाला रेषीय जोडीतील कोन, पूरक कोन यांची रिव्हिजन पाहिजे असेल तर वर दिसत असलेल्या लिंकवर तुम्ही जाऊन चेक करू शकता. आपण काय करूया, समीकरणाचे सत्तर तिकडे लिहून टाकूया. इथे अधिक होतं तिकडे जाऊन वजा होणार. एकशे ऐंशी वजा सत्तर किती येणार? एकशे दहा. म्हणजे कोन ए किती झाला? एकशे दहा झाला. आता कोन ए आणि कोन वाय याचा संबंध काय आहे? तर ते एकमेकांचे संगत कोन आहेत आणि त्यामुळे ते काय येणार? एकमेकांशी एकरूप येणार. हे काय आहे? संगत कोणांची जोडी आहे.
म्हणून ते एकरूप आहेत. भूमितीमध्ये गणित सोडवताना कधी लक्षात ठेवा, जे काय लिहायचं त्यापुढे कारण लिहायचं असतं. आता मी शॉर्ट फॉर्ममध्ये लिहिले, तुम्हाला पूर्ण शब्दांमध्ये लिहायचं आहे संगत कोनांची जोडी. आता जर कोन ए आणि वाय एकरूप आहे तर कोन ए एवढंच माप कोणाचं असणार आहे? वायचं असणार आहे. म्हणजे कोन वाय किती झाला? एकशे दहा. एक उत्तर आलं आपलं. आता कुठलं उत्तर बाकी आहे? हे बाकी आहे. आपल्याला एक्स अजून काढायचं आहे ना, बरोबर. तर एक्स पण माप आपण ह्यासारखंच काढू शकतो. म्हणजे मी इथे बी मानला तर बी आणि चाळीसचं टोटल किती येणार? एकशे ऐंशी येणार, कारण ते रेषीय जोडीतील कोन आहेत. ठीक आहे. आता बी आणि एक्स हे काय असणार आहे? एकरूप असणार, कारण ते पण काय आहे? संगत कोनांच्या जोडीपैकी एक आहेत. म्हणजे आपला एक्स पण किती येणार? एकशे चाळीस येणार. आता हे गणित तुम्हाला मी लिहून दाखवत नाही, फक्त तोंडी सांगते की कसं सोडवायचं. आता आपल्याला दिलं आहे की ह्या रेषा रेषा एल, पी आणि क्यू एकमेकांना समांतर आहेत, म्हणजे आपल्याला कळलं समांतर रेषा आहेत म्हणजे नॉर्मल छेदिकेचे गुणधर्म इथे लागू होणार. आता ही छेदिका पूर्ण दाखवून दाखवता, फक्त समांतर रेषांच्या आत दाखवली आहे. ठीक आहे. आता बघा, आता एक लक्षात घ्या, हा तीस आहे आणि हा इकडचा जो अर्धा अँगल आहे म्हणजे हा एक्स पूर्ण आहे की नाही, फक्त अर्धा अँगल कन्सिडर करते एवढाच. हा तीस आणि हा अँगल काय एकमेकांचे व्युत्क्रम कोन आहेत, म्हणजे ते एकमेकांना काय असणार आहेत? एकरूप असणार आहेत. आणि त्याच प्रकारे इकडचा जो कोन आहे अर्धा, तो आणि हा एकमेकांना काय आहेत? व्युत्क्रम कोन आहेत, म्हणजे ते पण एकरूप असणार. म्हणजे हा पण चाळीस होणार आणि हा पण तीस होणार. आणि मग त्यांची बेरीज मिळून काय मिळेल आपल्याला? एक्स मिळेल, म्हणजे एक्स किती असणार? सत्तर डिग्री असणार. हे असे लॉजिक लावत भूमितीतले गणित सोडवायची तुम्ही प्रॅक्टिस करा. तसेच लॉजिक लावत तुमच्या सराव संचामध्ये जितके गणित आहेत ती सगळे सोडवून बघा. तुम्हाला कुठलं नाही समजलं, काही अडलं तर मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपण असेच आणखी व्हिडिओ करणार आहोत आठवीचे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.